मताधिक्याचा मता प्रश्न शेवटी असा आहे की मी माझ्या कॅल्क्युलेशन प्रमाणे सहा लाख मत ही ला मिळतील हे मी सगळ्या विधानसभांमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतरचा हा आकडा आहे त्याच्यामुळे जातीवर किती लोक गेलेत त्याच्यावर त्या उमेदवारला किती मतं मिळतील त्याचा अंदाज येईल पण मी एक गोष्ट सांगेन भिवंडी शहरामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जास्त मत मिळाल्यामुळे आमची फाईट ही माय दिशीच बरं तुम्ही ज्यांचं तुम्ही आता म्हटलं का करेक्ट कार्यक्रम करणार आहेत मग नाव घेतलं नाही ज्यांचं कोणचं असेल माझ्या तोंडात नाव घालून ज्यांचं कोणाचं असेल तर ते साधारणपणे हे किती दिवसात प्रसिद्धी घेत या भिवंडी लोक मला काय माहिती परिस्थिती परिस्थिती काय अशी सांगून येत असते प्रसिद्धी प्रसिद्धी आता प्रचिती अशी काय सांगून येते का, का? तुमचा माझा काही वाद असला तर जेव्हा कधी तुमचा माझा सामना होईल तेव्हा येईल ना ती प्रचिती का आधीच येते हा आता मला आली प्रचिती बरोबर त्या प्रचितीची तारीख कमी सांगायला पाहिजे